तर मित्रांनो, ही जी साडी होणार आहे ना, चार पीसचा बंडल होणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहा, मी आपल्यासाठी कलेक्शन आणलेली आहे. Ajmera Fashion जे आहे नवीन बिझनेस सुरुवात करणाऱ्याला काम देतेच देते, त्याच्यासोबतही आपल्याकडे नवीन कलेक्शनचा भरपूर डिमांड होत राहतं. तर मित्रांनो, वर्क साडीमध्ये कलेक्शन तर आपण पाहतेच, त्याच्यासोबत लो पासून ते हाय रेंजपर्यंत आपल्याकडे ते कलेक्शन भेटतं. जसे की साधारण वर्क साडीपासून ते हाय लिस्टेड साडीमध्ये आपल्याला इथे भेटून जाईल. जर तुम्ही Raghukul Textile Marketला आलात ना मित्रांनो, पंधरा नंबर लिफ्ट असतं बरं का, पंधरा नंबर लिफ्टमध्ये थर्ड फ्लोअरला तुम्हाला यायचं आहे आणि आपला Ajmera Fashion आपल्याला भेटून जाईल. नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे, बरं आहात का? मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत करते Ajmera Fashionमध्ये. तर मित्रांनो, आज मी कलेक्शन आपल्यासमोर आणलेली आहे ना, वर्क साडी कलेक्शन जे आहे ह्या व्हिडिओमध्ये होणार आहे. स्किप न करता व्हिडिओ जो आहे कंप्लीट बघा मित्रांनो. कलेक्शन तर खूपच भरपूर अतिसुंदर कलेक्शन ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर मित्रांनो, जे काही नवीन व्ह्युअर्स आपले व्हिडिओ फर्स्ट टाइम पाहत आहात तर मनापासून आपलं स्वागत आहे मित्रांनो Ajmera Fashionमध्ये. तर आज जी कलेक्शन दाखवणार आहे ना, सोबतही मी भरपूर इन्फॉर्मेशन जे आहे आपल्यासमोर मी क्रिएट करणार आहे. तर चला मित्रांनो, वन बाय वन जे आपण कलेक्शन पाहूयात. सर्वप्रथम जे कलेक्शन मी आपल्यासाठी आणलेली आहे ना, तर तुम्ही पाहू शकता डोला सिल्क पॅटर्न आहे आणि त्याच्यावरती जे जरीचं कॉन्सेप्ट आपल्याला इथे मिळणार आहे आणि त्याच्यासोबतही छोट्या छोट्या स्टोन वर्क, गोल्डन स्टोन वर्कचा ह्याच्यावरती आपल्याला काम दिसणार आहे. आणि तुम्ही बॉर्डरही ते पाहू शकता. बॉर्डरमध्ये जे आहे तुम्हाला ॲज it is सिक्वेन्सचा काम आपल्याला इथे दिसणार आहे. छोटा छोटा सिक्वेन्सचा पॅटर्न इथे काम केलेला आहे. तर मित्रांनो, ही जी साडी होणार आहे ना, चार पीसचा बंडल होणार आहे, तुम्ही पाहू शकता. ॲज अ कम्प्लिटली ह्याच्यामध्ये आपल्याला एका बंडलमध्ये चार पीस आपल्याला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, हे बंडल जे आहे मी तुम्हाला सांगत आहे ना, जे नवीन व्ह्युअर्स आहे आपलं फर्स्ट टाइम व्हिडिओ पाहत असाल तर मित्रांनो मी एक शेअर करते की आपल्या Ajmera Fashion जे आहे मॅन्युफॅक्चरर एक बल्कमध्ये डील करते, आपण रिटेलचं काम नाही करत आहे. ज्यांना काही बिझनेसची सुरुवात करायचं आहे, नाही तर ज्यांना ज्यांच्याकडे ऑलरेडी बिझनेस आहे, कमी किमतीमध्ये जे कलेक्शन त्यांनी शोधत आहेत किंवा कमी किमतीमध्ये कलेक्शन त्यांनी चांगलं हुडकत आहेत आणि best collection, best fabric collection आपण जर शोधत आहात कुठल्याही सोशल मीडिया नेटवर्क प्लॅटफॉर्मवरती, तर पहा मी आपल्यासाठी कलेक्शन आणलेली आहे. Ajmera Fashion जे आहे नवीन बिझनेस सुरुवात करणाऱ्याला काम देतेच देते, त्याच्यासोबतही आपल्याकडे नवीन कलेक्शनचा भरपूर डिमांड होत राहतं. त्याही मार्फत जे आहे तुम्हाला नवीन बिझनेसची सुरुवात करण्यासाठी काही गोष्टींची गरज असेल की कशा पद्धतीनं बिझनेस सुरुवात करावा, किती मार्जिन ठेवा, किती बजेट ठेवावा, हा सगळा जे क्वेश्चनचा आन्सर आहे ना आपण आपल्याला व्हिडिओ मार्फत देतच असतो. त्यासोबतही स्क्रीनवरती जे नंबर स्क्रोल होत आहे त्या नंबरवरतीही तुम्ही कॉन्टॅक्ट जे आहे करून आपल्याला काहीही हवं असेल क्वेश्चनचा आन्सर, कुठल्याही प्रश्नांचं आपल्याला उत्तर हवे असेल तर आपले जे ऑनलाईन हे डिपार्टमेंट आहे ते आपल्याला कम्प्लिटली जे आपल्याला मदत हवी असेल ते मदत आपल्याला प्रॉपरली ते मदत करू शकतात. तर मित्रांनो, नेक्स्ट कलेक्शन आपण पाहू शकतात. नेक्स्ट कलेक्शनमध्ये ह्या पद्धतीने जरी कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. जॉर्जेट मटेरियलवरती जरीवर्कचा कॉन्सेप्ट आपल्याला इथे दिसणार आहे. तर ह्याच्यावरती तुम्ही ॲज अ डिझाईन पॅटर्न पाहू शकता, सिरोस्की डायमंडचा ह्याच्यावरती काम केलेलं आपल्याला दिसणार आहे. सोबतही आपण हे डिझाईन पाहू शकता, as a double colour layer shading आपल्याला इथे पॅटर्न जे आहे ते दिसणार आहे. ह्याच्यावरती देखील तुम्ही पाहू शकता ॲज अ सिल्क पॅटर्नवरती आपल्याला खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे मिळणार आहे.
तर मित्रांनो कलेक्शन तर आपल्याकडे इथे कलेक्शनची कमी नाही आहे. फक्त आणि फक्त आपल्याला जर बिझनेसची सुरुवात करायचं असेल, आपल्या डोक्यामध्ये जर हा गोष्ट असेल की आपल्याकडे आपल्याला खरंच बिझनेसची सुरुवात करायचं आहे पण आपल्याला कलेक्शन तर भेटत नाहीये, सोबतही आपल्याला हवी तशी रेट नाही मिळत आहे, तर अजमेरा फॅशनमध्ये व्हिजिट करा मित्रांनो. कलेक्शन तर आपल्याला भेटेलच, सोबतही आपल्याला बिझनेसची सुरुवात करायला एक अतिउत्तम आयडिया सुद्धा मिळेल की कशा पद्धतीने आपण मार्जिन जे आहे ते ठरवू शकतो. तर मित्रांनो तुम्ही पाहताच ना किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट जे आहे मी आपल्यासमोर इथे आणलेले आहे. तर मित्रांनो वर्क साडीमध्ये कलेक्शन तर आपण पाहतेच, त्याच्यासोबत लो पासून ते हाय रेंजपर्यंत आपल्याकडे ते कलेक्शन भेटतं. जसे की साधारण वर्क साडीपासून ते हाय लिस्टेड रे साडीमध्ये आपल्याला इथे भेटून जाईल. जसे की पार्टीवेअर कॉन्सेप्ट म्हणू शकता आपण, पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्ये देखील आपल्याकडे इथे भेटून जाईल. जसे की आता लग्नाचं सीझन येत आहे, लग्नाच्या सीझनमध्ये कसे बनारसी साड्या असतो, हेवी कॉन्सेप्ट साडी असतो, त्या देखील ही साड्या आपल्याकडे अवेलेबल आहे. ते कलेक्शन जे आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कम्प्लिटली जे व्हिडिओ आहे ते आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंपल्सरी आणेल. तर तो मित्रांनो तुम्ही पाहतेच की कलेक्शन तर भरपूर आहे आपल्याकडे आणि कलेक्शन तर मी दाखवतेच आहे, सोबतही अशा पद्धतीने तुम्हाला जे कलेक्शन पाहायचं आहे, अजून तुम्हाला कलेक्शन पाहायचं आहे नाही तर त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स पाहायचे आहे, डिझाईन पाहायचं आहे, तर स्क्रीनवरती नंबर आहे मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर देऊन त्याला WhatsApp करू शकता. हवी ती तिकडनं तुम्ही आयडियाज तुम्ही बघू मिळवू शकता. सोबतही जे काही कलेक्शन आपल्याला पाहायचं आहे त्यामध्ये तुम्ही WhatsApp करू शकता. पी डी एफ जे आहे आपले ऑनलाईन डिपार्टमेंट आपल्याला पाठवून देते, घरी बसून तुम्ही ते फोटोजद्वारे सगळे कलेक्शन पाहू शकता. तर मित्रांनो आपल्याकडे साडीच नव्हे तर आपल्याकडे इथे ड्रेस मटेरियल असो, वुमन अंडर गार्मेंट्स असो, त्यासोबतही आपल्याकडे नाईटीज मिळतो. सगळे एव्हरी कलेक्शन आपल्याला एकाच प्लेसमध्ये भेटून जाते. जसे की तुम्हाला बिझनेसचं सुरुवात करायचं आहे, मार्केट पूर्ण फिरायची आपल्याला गरज नाही आहे, एकाच प्लेसमध्ये एकाच अजमेरा फॅशनमध्ये आपल्याला होलसेल रेटमध्ये नव्हे तर मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये आपल्याला आपल्याकडे इथे कलेक्शन भेटत आहे. तर हा संधी गमावू नका मित्रांनो, संधी तुम्हाला स्वतःहून समोरून भेटत आहे, त्या संधीचा उपयोग करा. कशा पद्धतीने त्या संधीचा उपयोग करायचा आहे आपल्याला ते तुमच्यावर डिपेंड आहे. Surat ला फर्स्ट टाइम तुम्ही येत असाल तर कशा पद्धतीने यायचं आहे ते कम्प्लिटली व्हिडिओ मी जे आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंपल्सरी आणेन, कारण की आपल्याकडे कलेक्शन तर कमीच नाही आहे. पण तुम्ही Surat स्टेशनपासून आपल्या अजमेरापर्यंत ट्रॅव्हल कसा करू शकता ते देखील मी तुम्हाला सांगते. एक शॉर्टकट मी तुम्हाला सांगते, Surat स्टेशनपासून ते जस्ट अँड जस्ट तीन किलोमीटरच्या अंतरावर जे आहे आपला Ajmera Fashion मिळतो. एक Raghukul Textile Market आहे Ring Road च्या आसपास, सर्वात मोठा टेक्स्टाईल मार्केट मानला जातो. त्याच्यामध्ये Raghukul Textile Market मध्ये आपण अजमेरा फॅशनला कशा पद्धतीने येऊ शकतो. जर तुम्ही Raghukul Textile Market ला आलात ना मित्रांनो, पंधरा नंबर लिफ्ट असतं बरं का, पंधरा नंबर लिफ्टमध्ये थर्ड फ्लोअरला तुम्हाला यायचं आहे आणि आपला Ajmera Fashion आपल्याला भेटून जाईल. तर तुम्हाला ॲड्रेस मार्फत कशा पद्धतीनं प्रॉब्लेम असेल डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला ॲड्रेस मेन्शन केलं जाईल. आणि जर तुम्हाला इथे यायचं आहे पण तुम्हाला ॲड्रेस कळत नाही आहे तर ज्या स्क्रीनमध्ये तुम्हाला नंबर स्क्रोल होत आहे ना त्या नंबरवरती WhatsApp करू शकता. आपल्या ऑनलाईन टीम जे आहे आपल्याला गुगल मॅप जे आहे ते तुम्हाला पाठवून देतील, त्या पद्धतीने तुम्ही आरामशीर कॅब बुक करून नाही तर ऑटो बुक करून आपण इथे येऊ शकता. तर मित्रांनो हवी ती पूर्णपणे कम्प्लिटली Surat आपल्याला कसा म्हणजे Surat मध्ये आपल्याला कशा पद्धतीने ट्रॅव्हल करायचं आहे, कशा पद्धतीने टेक्स्टाईल मार्केट आपल्याला फिरायचं आहे, अजमेरा फॅशनला कसं यायचं आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कंपल्सरी आणेन. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.